काय बोलणं झालं तुमचं फार काळ तुम्हाला तुमच्याकडे ही शब्द नव्हते कुणाला दाखवले अत्यंत हृदयद्रावक प्रसंग आहेत अतिशय भाऊक अशा प्रकारचा हा प्रसंग होता खरं म्हणजे सगळेच निशब्द होते आणि विशेषतः आसावरी जगदळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या त्या ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचं रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होत खरं म्हणजे गणबुटे आणि जगदळे या परिवारासोबत जे काही झालंय ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे अडचणीच्या निश्चितपणे हे जे सहा परिवार आहेत मदद, आवश्यकता असेल राज्य सरकार ती करेल धर्म विचारून गोळ्या घेतल्या सांगितलं सा ते पीडित कुटुंबांनी सुद्धा नेता मांडली शरद पवार असं म्हणाले की यातली शक्यता माहिती नाही प्रकाश आंबेडकर सुद्धा असं म्हणाले की याच्यामध्ये दोन भाग आहेत एक म्हणजे की धर्म विचारून गोळ्या घातल्या होय म्हणतात एक जण म्हणतात की धर्म विचारून गोळ्या नाही कोण काय म्हणाल याच्या वादात मला पडायचं नाही ही वाद करण्याची वेळ नाही जे काही पीडित आहेत त्याच्या कुट त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत त्यांनी जे बघितलं आहे मांडलेलं आहे ज्यांना ते मान्य करायचं असेल ते मान्य करतील ज्यांना डोळे उघडे ठेवूनही झोपेचं चा सोंग घ्यायचं असेल ते झोपेचं सोंग घेतील मी दोघांची वक्तव्य ऐकलेली नाहीत त्यामुळे दोघांवर कमेंट करणार नाही सिंधू करार सिंधू करार मोडल्यानंतर खरं म्हणजे तीन चार योजना या ऑलरेडी त्या ठिकाणी सुरू आहे आणि पाणी काही एका दिवसात अडत असं कोणाचं त्या ठिकाणी बाळबोध समज नाहीये पण या पाण्यावर पाकिस्तान निर्भर आहे आणि हे पाणी अडवणं भारताने जर सुरू केलं तर अक्षरशः पाकिस्तानवर त्या ठिकाणी तहानेने मरण्याची वेळ येईल आणि म्हणून हा अतिशय योग्य निर्णय अशा प्रकारची जागा दाखवावी लागते ती जागा दाखवण्याचा निर्णय आता आपल्या इथे काही लोक अशी आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करायचे आहेत देशाच्या प्रती त्यांना काही वाटतच नाही मला अशा लोकांची क्यू येते मी त्यांच्यावर काही मला रागे येत नाही क्यू येते होणार काँग्रेस राहणार काँग्रेस स्वतः स्वतःला शिल्लक ठेवत नाही